नाही आलंच नाही कोणी लाईव्ह आलं नाही आणि थांबा लाईव्ह आले बोलायचं.
हाय फ्रेंड्स. आई हो, लाईव्ह कुठे येत असत?
आणि मग साडी नाही माझ्या काय होत नाही त्याला जाऊ द्या.
इथं येत असते ह्याच्या.
इकडे मी
दोन्ही हाताने थोडा का मरायला.
तुला येतं का लाईव्ह?
त्याला जायचं आता काय बोलायचं?
माझं नीट करायचं.
नसतं तसं लाईव्ह हे नाही.
लाईव्ह आल्यावर मला सांगा. मी हातात घेते.
सप्टेंबर काय केलंय? आजीला थोडं हा आलं चांगलं लाईक.
आलं का कुणी?
किती आले ग?
300.
300 आले का लगेच?
नाही तर नाही 31 13 आले तर.
तेरा 13 आले मनीच्या आईला.
अच्छा.
हा.
अच्छा, गुलू लय आता फेमस व्हायला लागला आणि मी गरीब होत चाललो.
हा बाई घरी चालली ना तू?
मम्मी गुल्ले नुसते लाईक घेतले, मला एक
हेलो हेलो,
काय मी पळाल नाही तू
लाईक सुद्धा येत नाही.
नाही पळत ते येडे लोकांना.
डब्बे में लाइट देखो एक बार ठीक से.
वरचे.
थांब आता बघ ना याच्यावर आले ना.
लाईव्ह मी घेते ना, लाईव्ह नाही आलं मी येते.
ते आपल्या आवाजाचं पळतच नाही बरं.
कुणीच नाही आला अजून लाईव्ह.
आपल्या आवाजात नाही पळत त्याला हसायचं.
किती कुठं पळलंय ह्याचं बी नाही पळवलं.
लैन की है क्या लैन की?
हम्म.
आवाज बी टाकता येणार नाही आपल्याला ह्याला.
हा.
ओ my गॉड,
भेजता हूँ फिर मैं एक बार.
हा ना लो पाहिजे होतं थोडस.
काय देवाच्या खाली तू बरं ड्रामा.
फोन फुटला.
त्याला फ्लॉवर काय ते गेलाय 10,000
आधीच फुटलेला आहे पप्पांचा.
कोणता?
मुख्यमंत्री साहेबाचा.
Good evening,
हो.
good afternoon. कोणीच नाही ना, मी माझंच बोलायला लागले.
हे बी गेलाय की ते हजाराकडं.
तिथे काय प्रश्न विचारला की उत्तर सांगायचं.
ते दोन त्या दोघे बहिणी बहिणी चर्चा.
मीच विचारणार.
हे रेश्मा, तुझ्या लाडक्या बहिणी योजनेचे पैसे भेटले का तुला? कसले काय योजनेचे पैसे भेटले तर अजून तेच मोबाईल मध्ये 10 वेळेस चेक करते अकाउंटला, अजून काय पैसे आहे ना बाई.
आले एक जण लाईव्ह.
कोण आले? हा, hello, good afternoon.
हा पोरी म्हणतात गुड afternoon.
Good afternoon.
मला काही येत नाही.
Good afternoon.
आम्ही आता चाललो तर पाणी बघायला. खूप पाऊस आहे इकडं पालीच्या तळ्यावर चाललो पाणी बघायला.
Pali Pali.
सगळ्याला गुड आफ्टरनून. पुरी म्हणतात म्हणून मी म्हणते मला कळत नाही ते आफ्टरनून काय म्हणायचं.
हाय.
Good afternoon.
हाय सगळे, आम्ही आता चाललेलो आहेत पालीचं तळ बघाय, पाणी
Hello,
Hello hello.
बघाय. खूप पाऊस आहे पण एक एक लाईक करा.
भेजता मैं उधर उसको थोड़ी बारिश है, थोड़ा
आम्ही एवढं पाणी बघायला चाललो, लाईक
चार
टाइम लगेगा
करा.
लाईव्ह आहे, चार लाईव्ह.
हो, चार लाईव्ह आहे, एखादी लाईक करा उगा.
ओ my गॉड.
ठीक है ठीक है.
लाईक करा लाईक.
लाईक करा. आज रविवार आहे तर रविवारचं आम्ही चाललो होतो आता.
एक तारीख.
आमची अवनी, ही आमची श्रावणी आणि ती अवनीची मम्मी आणि आम्ही चाललो होतो आता फिरायला.
आणि
एवढा पाऊस आहे बाहेर, खूप खूप पाऊस आहे खूप.
दोन. दीदी, आई तुला सांग का, मोदी असे का पण साडी
वॉच घालून
आणि बघा हे आमचे जोडी पुढं बसली, आम्ही मागं बसलो.
घालतात माहिती का? नंतर सांगते.
काय आता आमचं मागाचं काम आहे आता म्हाताऱ्या माणसाचं.
बंद कर दे.
लावा का?
Good afternoon.
Mummy, तिथं माझा व्हिडिओ काढायचा आहे. आई, ए मम्मी.
हा.
हो, बोल.
माझा एक व्हिडिओ काढायचा आहे.
बर.
कसला?
माझा व्हिडिओ काढायचा आहे.
मी आत्यासोबत.
आम्ही आता असे व्हिडिओ काढायला चाललो, दिसते भिजून येणार आहेत व्हिडिओ काढू काढू तिकडे.
मी कुठले सगळे काढणार आहे व्हिडिओ.
हा.
कंस खातानी.
लय दिवस झाले मी व्हिडिओ काढला नाहीये.
पप्पाच नाही, पप्पाच घरी.
पप्पा, ए मम्मी.
<laughs>
7 जण लाईव्ह आहेत आता. हे कोण बोललं काय?
प्लीज लाईक करा.
काय?
हा, हॅलो म्हणले.
हॅलो हॅलो.
हे खालचं हितकं मोठं
ते हाय, बघू द्या.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
मराठी.
आमच्याकडं पण
पाऊस आहे.
लय आहे पाऊस.
हा, पाऊस आहे.
हा.
हा, आमच्याकडं तर खूप पाऊस आहे, पण तरी आम्ही पावसात चाललो होतो आता तिकडं.
पावसाचा आनंद घ्यायला चाललेलो आहोत आणि मस्त पावसात थंड थंड याच्यावर कणीस खायचं आहे गरम गरम.
हा, पावसाचा आनंद घेतो आम्ही जरा. हा, आणि कोकणासारखं
थंड गरम.
वळू का इथून गाडी बाजूला?
वाटायला. <laughs> कुठं लावतो गाडी?
काय?
वापस घेतो.
हम्म. हा बाबा, डायरेक्ट.
मग आता आम्ही
नो.
नो.
आणि जर आमचे मालक थोडी शिव्या देतात, पण आम्ही तसं ऐकून घेतो, देऊ द्या.
ज्ञानेश्वर.
त्यांना आवडत नाही सारखं फिरलेलं.
हा, ज्ञानेश्वर आहेत का? बरं, ज्ञानेश्वर दादा हाय. ओके, आम्ही चाललो आता.
सागरवरच हॅलो.
हा, गुड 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 आफ्टरनून म्हणतात का?
हॅलो सागर.
काय?
हा.
नाही, हॅलो म्हणते काय?
वाचा वाचा ग.
काय ग?
या.
ताई हसले त्याच्यात काहीतरी.
काय वाचू सांग.
या.
हा. काय म्हणलं तर?
मी वाचायला होतं, लगेच वर बरं घे, लगेच वाच.
वाई काय म्हणतात?
हा.
वाच ग मम्मी.
वाई काय जळगावला.
जळगावला पाऊस आहे? बरोबर. आमच्या बीडला तर लई पाऊस आहे, लई म्हणजे लई म्हणजे लईच पाऊस आहे.
म्हणजे मम्मी जळगाववरून बोलतात आपले.
पण आणि रोड काय धुतलेला नाही, उगाच चिप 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 सराण्याचे थेंबावणी पाऊस आहे, जास्त नाही.
पण तसाच.
जळगावून बोलतात तुमचे फ्रेंड.
जळगावचे फ्रेंड आहेत आमचे. हाय त्यांना गुड आफ्टरनून.
गुड नाही, गुड.
गुड बाय गुड, बर गुड.
Good afternoon.
हा, आज आमच्या आमच्या हा, मी शाळेत गेले नाही, माझ्या नाती मला शिकवत्यात आणि आम्ही उगा टाइमपास मस्त काढायला लागलो.
ना, नाती शिकवतात तर शिकतात हळूहळू.
केलं ना तुम्ही त्याचा एक व्हिडिओ म्हशी सोबत.
म्हशी सोबत केला ना. बघा, इथं आमची हिरुनी लई नटली आज. वा वा वा, हिरुनीच झाली चष्मा. आणि इकडली हिरुनी ही बघा, जरा थोडी नाराज झालेली आहे ती. <laughs> मी तर मंडीत गेलते भाजीपाला आणायला, इकडून इकडे आणलं मला.
त्याला बोर करू नको. चलो, कणीस खायचं का? येलो येलो कणीस. बा, पाणी बाटली काय?
बापरे.
तिथे गरम गरम चहा घ्यायचा, चहा सोबत खायच नाश्ता सोबत घेऊन चाललो.
चहा हे बघा, नाश्त्याला हे घेऊन चाललो आम्ही, नाश्त्याला हे घेऊन चाललो.
बरं, पाणी सुद्धा घेतलंय, टोपी सुद्धा घेतली, पाऊस येऊ नये म्हणून ते.
हा,
पोरांसाठी काळजी, पोरांची
वायर वरीच ठेवलीत गाडी, वायर नाही.
पडन एखादं वायर घसरून मागली माग.
लेकराची काळजी ना.
ओके, बाय सगळ्याला. आता 5 जण लाईव्ह आहे, तुम्ही एखादी तर लाईक करा. लाईकच करत नाही, असं डबल टच करा, झालं लाईक. हा, ओके.
आलो कोणतरी. नमस्कार ताई साहेब.
हा हा, नमस्कार नमस्कार दादासाहेब, तुम्हाला नमस्कार. पाऊस पाणी आहे का तुमच्याकड? आमच्याकडं खूप पाऊस आहे, तुमच्याकडे आहे का?
काय घ्यायचं तुला, सांग मला.
वा वा वा.
मम्मी
माझ्यासोबत इकडे
तुला नाही येते.
नमस्कार ताई साहेब.
खूप छान परिवार आहे तुमचा.
चल, माझ्याकडे इकडे गाडी घेत चलत आपण दोघे.
हा, आमचा खूप छान परिवार आहे बघा. नुसतं हसून हसून आम्ही चाललो.
इथं बस माझ्या
पावसाचा आज मज्जाला आहे का इकडं.
इकडे बघ ना किती
उठू द्या ना त्याला.
इकडे पुढे एक बसली जोडी
भारी तिथं.
तिथे गेलो उठत.
ती, आणि ते गाडी चालली ते आम्ही बसलो माग.
चल मग इकडे.
आज रविवार, आनंदाचा दिवस लेकरांचा, हसून मस्त. राघव इकडे तू.
प्लीज आमच्या परिवाराला सपोर्ट करा.
आमच्या राघवला जरा थोडीशी, हा आमच्या
काय आलं?
सुंदर परिवाराला सपोर्ट करा.
बापरे, झॉम्बी झॉम्बी भूत.
काय म्हणले
लाईक करीत जा.
विशाल.
होय
नाही नाही, बाय बाय.
काय काय काय?
विशाल तांदळे.
विशाल तांदळे.
तिथं बस.
बरं, तांदळे असले तर आमचे भाऊ आहेत कंपनी, भाऊ कंपनी विशाल तांदळे,
थांबा, खाली काय आहे तिथे? त्याच्या
थांब ना.
Bye bye.
त्याच्या खाली काय आहे?
तिथं
आमच्या काय,
आमच्या पाने
टावेल आहे खायला.
आमच्याकडे पण खूप पाऊस आहे.
पनवेला.
आमच्याकडे तर खूप पाऊस आहे, खूप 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 पाऊस आहे इथं, पण
होय, पनवेल.
त्याच्यामध्ये पनवेल
पनवेल.
थोडा थोडा रोड नाही जुळून जात.
पनवेल
पनवेलचे आहेत का ते?
हा.
बरं, मग आम्ही बीडवरनं बोलतो दादा. तुम्ही पनवेलहून आहेत तर इथं पाऊस आहे आमच्याकडं.
थोडं
तुम्हाला पाऊस दाखवते, थांबा.
गाडी पुढे लगेच.
हा, 2 लाईक केल्या, धन्यवाद दादा. कुणी केल्या ती मस्त.
चाल.
आमच्या जरा राघवला ताप आलेली आहे म्हणून आम्ही टाइमपास जरा घेऊन चाललो फिरायला.
हे पाऊस.
वा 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 वा.
थांब, पाऊस दाखव त्यांना.
गाडीमध्ये फक्त बाहेर नाही उतरणार त्याला.
हा, दाखवा पाऊस दाखवा.
इकडे जात
प्लीज आमच्या व्हिडिओला सपोर्ट करत जा जरा, शॉर्टला
हा
खड्ड्यात खाली.
लाईक वगैरे करत जा.
आले, लय मोठे आले तिथे. कमेंट कमेंट वाच,
हा, आम्हाला
हीच आहे कमेंट.
कमेंट वाच.
अरे गर्दी असते धडकत असं बघ ना, इकडे बघ ना, मी पण चालत होतो.
तिचं आम्हाला जरा लाईक करा, सपोर्ट करा. आम्हाला इमानात बसायचं, इमानात असं भुर्र एक दिवशी इमानात जायचंय, पण चॅनलचे पैसे आले असं नाही.
अरे तसं नसतं तरी.
<laughs> एरोप्लेन म्हणतात लेकर त्याला, एरोप्लेन म्हणतात.
थांब थांब.
एरोप्लेन एरोप्लेन नाहीतर
हा बरं, एरोप्लेन म्हणतात त्याच्यात.
एरोप्लेन.
हेलिकॉप्टर, दुसरं हेलिकॉप्टर असते छोट.
गाडी असते रे, थांब. वडापाव किती खायला आपल्याला.
प्लीज आमच्या सासूबाईंना सपोर्ट करत जा.
हा, सपोर्ट करा.
खूप कॉमेडीचे व्हिडिओ बनवतात त्या, सगळ्याला हसवण्याचा प्रयत्न करतात. प्लीज त्यांना लाईक
अरे तुझं
सबस्क्राईब करा, शेअर करा,
करत जा.
अजून कोण अर्धा तास
त्यांना इतरांना आनंद द्यायला खूप आवडते.
आता 6 लाईव्ह आहेत. हा,
सबस्क्राईब सोबत कमेंट ही करत जा.
पण चांगली करत जा.
हा, सकाळी सकाळी काय झालं?
आपल्याला नाही कोणी चांगलं बोलतात आपल्याला. चांगलं बोललं की कोण शिव्या दिल्या का?
हा
ते माणूस डबल आलतो.
काय म्हणलं येऊन म्हणतात असं दादा मामा
टीव्ही वर पण आलतो ते.
नाही मग
अरे तुला कसं नाही ते मागचं मागचं रागावर आपल्याला.
बोलू द्यायचं त्यांना, जे बोलते त्यांना ते.
तिथे विचार काय म्हणलं ते?
काय म्हणलं
आणि शेंबडीचं गाव कोणतं आहे?
असं वय. मग ते उगं म्हणले शिमडीच.
नाही, ते दिसते तुझ इतके रागात.
हा, उग उग बोलले ते शिमडे म्हणून. हे आता काय बोलले?
काय भावना आळीत उडवा ला.
चष्मा नाही माझ्याकडे आता.
बरं बरं, सांगू सांगू.
काय
गाडीची माझ्यासारखी उडवायला सांगा म्हणते.
असं आहे का? <laughs> गाडीची माझ्यासारखी उडू, पाऊस आलाय म्हणून, नाही तर उडली असती.
ओढली असती.
हा, पाऊस चालू आहे म्हणून उडविता येत नाही, नाही तर उडविली असती. उई उड्डाण पुलावून खाली.
आई, एक काका नव्हते का ते वाघमारे, ते सकाळी लाईव्ह होते.
हा हम्म हम्म हा
तर हिचं नाव काय होतं सांग का? काय नाव होतं तुझं?
सांगू
नाही.
नाही.
आणि आहे चांगू मांगू.
नाही. हा, चांगू मांगू दोघींचं नाव ठेवलं होतं त्यांनी.
हा, ही आमची ही आमची सांगू, ही आमची मांगू.
हिला नको सांगू.
हा, चांगू मांगू.
हा, ही सांगून ही नको सांगू.
नाही,
हा.
मोठी गाडी पाऊस.
तो गाडी आली आता.
बाबू
बाबा बाबा, लईच पाऊस आला इकडं.
हे बघा माझी मॅजिक, माझी मॅजिक.
संडे आहे ना आज, म्हणून एन्जॉय करायचं.
हा, हे खाली आता कोण हाय. मराठीतून कमेंट करा, इंग्लिश वाचता येत नाही मला.
काय हे
थांबा, हे
अरे गाडी ढकलत असते.
मराठीचं हाय म्हणतात, तुम्ही काय म्हणतात?
प्रीतम.
हाय हाय.
हाय हाय.
हे म्हणताय मम्मी ते.
बरं, 8 लाईव्ह आहेत, तुम्ही
हे नाहीये, हाय
हाय असतं ना ते.
लाईक करा, लाईक करा.
HI हाय.
तुम्हाला पाऊस दाखवायचा का बाहेरचा? बघा हे पाऊस,
मी खिडकी उघडते, थांबा.
वाव, काय मस्त वातावरण झालंय.
हे बघा बोर्ड. नुसता पावसाची बाजरी न तीन भिजायचं काम झालं इकडं.
ग्रीन ग्रीन ग्रीन. पप्पा, तुम्हाला म्हणत होते ना 5G hotel, ते बघा ते 5G hotel.
खूपच छान. धरण.
ओ अयो, मला चपल सगळ्यांनी तिकडे सारखं इकडे जागा.
काय म्हणले?
वाव.
हसलंय
पनवेल पनवेल बघतात.
वाव!
काय होतं पावसाचा?
वा, काय मस्त दिसायलंय. छान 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 छान.
वा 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 वा, काय वा वा वा, पाऊस वाव.
किती सुंदर दिसायलंय. वाव.
काय मम्मी भिजू शकतोस का आपण?
Yes yes yes.
भिजू शकतो आपण इकडं, दवाखान्यात ऍडमिट पण होऊ शकतो, टेन्शन घ्यायचं नाही अजिबात.
काकी,
हा, आपली मम्मी सिस्टर आहे, सुया का नाकन. <laughs>
तिला स्वतःलाच बसावं लागेल ना तिची.
हा,
बाबा थोडी स्लो गाडी चालवा, जास्त
मम्मी सिस्टर आहे.
अगं तरी पाऊस मध्ये यायलाय.
चला चला चला, काय आनंद आहे बाबा बाबा. लई लोक पळायला लागलेत पालीला. कंस खायचे, कपिलधाराला जायचं, तिथं कपिलधाराचा धबधबा बघून यायचा. आजचा दिवस एकदम फ्री, एकदम फ्री. बघा या सुना बाळा घेऊन चालले, मी एकटी नाही बरं का, सुना नाती पुढं मुलगा.
मुंगा मुंगा नाही म्हणत.
हो सगळं. हे काय म्हणले इथं? म्हणले खूप खूप काय म्हणले?
खूप खूप आहे.
ओय, आपलं पण झालतं.
ढोल बोल
हा, खूप खूप आमचा परिवार खरंच छान आहे.
ढोल बोल ढोल.
हसून खेळून रुसायचं नाही कधी, हसून राहायचं. 5 3 लाईक आले आता सी.
हसल्याने काहीतरी आयुष्य वाढत असतं.
हा, हसून आयुष्य वाढत असत आणि रुसून अटॅक येत असतो.
आई आई, मी माझ्या हाताने जुट्टू बांधले, मला येत नव्हते तरी.
वा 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 वा, लई.
हे बघा ना, किती सुंदर सुंदर केस आहेत दीदीचे आमच्या. बघा ना, दीदीचे किती छान केस आहेत हे बघा.
हा, बघ आमच्या दीदीचे केस.
आता हिच्या पाठीमागे पण वाढवायचे आहेत. हे बघा ना, हिला पण तिसारखे केस वाढवायचे आहेत.
हा, सगळे छान छान. आता आपण एखादा व्हिडिओ काढू आता, बस झालं हे.
हो, दिली तुझी.
हं?
केस माझ्या तोंडात जाते.
Bye everybody,
आता बस.
Bye friend.
Bye friend, तुम्हाला आता.
bye everybody.